घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आगमन झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार चे प्रदेशाध्यक्ष सन्माननीय जयंतजी पाटील साहेब यांच्या.
धैर्यशील मोहिते पाटील यांच्यासह जिल्ह्यातील अनेक मोहिते पाटील समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षात प्रवेश केला. या पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या प्रवेशाने सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणात एकेकाळी सोलापूर जिल्ह्याच्या ग्रामीण भागाच्या राजकारणावर मोठे वर्चस्व असलेले मोहिते पाटील हे शरद पवार यांच्या नेतृत्वात पुन्हा जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्रे हाती घेणार आणि पुन्हा पूर्वीचा दबदबा निर्माण करणार असा विश्वास मोहिते पाटील समर्थक व्यक्त करू लागलेत. काल शिवरत्न बंगल्यावर या पक्ष प्रवेश प्रसंगी ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह मोहिते पाटील परिवारातील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील वगळता सर्व सदस्य आवर्जून उपस्थित होते. तर या प्रवेश सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी शिवरत्न बंगल्यावर सोलापूर जिल्ह्यातील मोहिते पाटील समर्थक व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्ह्यातील विविध नेते, पदाधिकारी व मोहिते पाटील समर्थक हजारोंच्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षामध्ये आपले भावी खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रवेशाच्या निमित्तानं आज या ठिकाणी उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, तुम्हाला सर्वांचे लाडके नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, ज्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा ऐतिहासिक सोहळा होतो, ते राज्याचे माजी उपमुख्यमंत्री, आपणा सर्वांचे लाडके नेते, मार्गदर्शक आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले स्टेजवरचे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, आदरणीय मोहिते पाटील कुटुंबावरती प्रेम करणारी सर्व नेते मंडळी, या ऐतिहासिक सोहळ्यासाठी उपस्थित असलेले सांगोला, माढा, करमाळा, माण, खटाव, कोरेगाव, फलटण या तालुक्यातून आलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती प्रेम करणारे सर्व माझे सहकारी बंधू, प्रथमतः आपणा सर्वांचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
या राज्याचे, देशाचे नेते, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, या राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय विजयदादा यांच्या संयुक्त बैठकीमधून आज सकाळी एक या राज्याला संदेश दिला की त्रिमूर्ती आज या ठिकाणी एकत्र आले आणि या त्रिमूर्ती एकत्र येऊन या राज्याला एक वेगळ्या पद्धतीचा संदेश दिला. या मतदारसंघातील कार्यकर्त्याशी संवाद साधला. या माढा आणि सोलापूर लोकसभेची निवडणूक आपण कशा पद्धतीने जिंकायची याची व्यूहरचना आज सकाळी आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी निश्चितपणे पार पाडले आणि सगळे करत असताना माझ्या सहकारी नेत्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांच्या हातामध्ये तुतारीचं चिन्ह देऊन उद्याच्या होणाऱ्या 7 तारखेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना गेल्या निवडणुकीमध्ये आपण एक फार मोठी चूक या माढा लोकसभेमध्ये आपण सगळ्यांनी केली. ज्याची लायकी नाही त्याला 1 लाख मताच्या आधिक्यानं त्या ठिकाणी निवडून देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, ज्या रणजितसिंह निंबाळकरांना या माढा लोकसभेतील तमाम मतदारांनी अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान केलं. मतदान केल्यानंतर उपकाराची फेड अपकाराने करायची कधी सवय या राज्यामध्ये राजकारणामध्ये कधी मागच्या आणि पुढच्या काळामध्ये कधी घडली नाही. पण ज्याच्या हाताला बोटाला धरून आपण या लोकसभेमध्ये गेला त्याच्या उपकाराची किंमत त्या तुम्ही फेडलेच नाही. परंतु माझ्या शिवरत्न बंगल्यावरती नाही नाही ते आरोप करून कुणाच्या तरी सांगण्यावरून ज्याच्या भावाला 5,000चं लीड आपला भाव देऊ शकला नाही आणि त्याला सांगतोय 2 लाखाचं लीड आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकरला देऊ. अरे वा, आपल्या भावाचा पराभव झाला.माढा तालुक्यात किती मतं मिळाली? माझ्या इथं असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांनी जीवाची बाजी लावली. अत्यंत चांगल्या पद्धतीचं मतदान रणजितसिंह निंबाळकरला केलं. अत्यंत खोटा माणूस, अत्यंत लबाड माणूस, त्याच्या गाडीमध्ये जर बसलो आपण तर ह्या पोलीस स्टेशनला फोन कर, टेंभुर्णीला फोन कर, अकलूजच्या पोलीस स्टेशनला फोन कर, त्याच्यावरती 307 दाखल कर, त्याला 226चा गुन्हा दाखल कर, ह्याला अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल कर. अहो, पोलीस स्टेशनच्या जीवावरती राजकारण करणारी अवलाद या माढा मतदारसंघातून हद्दपार करण्यासाठी उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी एकत्र येऊन विकासाच्या मुद्द्यावरती, ज्या मोहिते पाटील घराण्याला विकासाचा इतिहास आहे, या राज्यामध्ये अनेक प्रकारचे मंत्रिपद भोगत असताना सर्वसामान्य माणूस केंद्रबिंदू मानून आदरणीय विजयदादा असते यांनी शेवटच्या घटकापर्यंत विकासाची गंगा नेण्याचं काम निश्चितपणे मागच्या 40 वर्षाच्या इतिहासामध्ये केलेलं आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. परंतु गेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या खासदाराला आपण मतं दिली, आपल्या मताचं मूल्य काय केलं? मी तर त्याला 200 पत्र दिली, मी त्याला त्याच्या तोंडावरती खासदाराला सांगितलं, साहेब आपली काम करायची अवकाश नाही, आम्ही तुम्हाला माड्याच्या विकासाच्या संदर्भात 200 पत्र दिली, एकाही पत्राचं उत्तर तुम्ही दिलं नाही, एकाही पत्राचं काम केलं नाही, एकाही माझ्या कार्यकर्त्याचा फोन उचलत नाही. त्या खासदारापेक्षा व्हर्जन फोनचं त्याचे सर्व पी आहे. बघा तुम्ही 100 फोन करा, खासदाराला 50 फोन त्याची उचलायची ताकद नाही, तर त्याच्या डोक्यात काम नाही, त्याच्या डोक्यामध्ये गुन्हेगार प्रवृत्तीची लक्षण आहे. नेहमी सातत्याने कुठल्याही विकासाचा प्रश्न सोडवायचा नाही, परंतु ह्याच्या तांब्यात साप सोड, त्याच्या तांब्यात साप सोड, आणि मग आपल्या आपल्या भांडण लावायची आणि पदरात काय तर पडतंय का ते बघायचं. परंतु या सोलापूरच्या स्वाभिमानी जनतेनं भारतीय जनता पार्टीला 9 आमदार दिले, 2 खासदार दिले, परंतु विकासाच्या बाबतीत जिल्हा किती आपला पाठीमागे गेला हे सर्वजण आपण जाणता. उदीच्या पाण्याची अवस्था जर आपण बघितली, डिसेंबरच्या महिन्यामध्ये 66% असणारं धरण भरलेलं होतं. गेल्या 4 महिन्याच्या काळात आज 50% मागे धरण गेलं. ते कशाचं प्रतीक आहे? नियोजन शून्य कारभाराच्या हातामध्ये जर सत्ता गेली तर आपल्या सगळ्यांचं वाटोळं होतं. या उदीच्या पाण्यावरून निश्चितपणे या ठिकाणी दिसतंय. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, अशा गलिच्छ अशा खासदाराला या निवडणुकीतून हद्दपार करायचं असेल तर धैर्यशील मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही. आपण सर्वजण शेतकरी कुटुंबातील जनता आहे. आपल्या समोर शेतकऱ्यासमोर अनेक अनेक प्रकारचे प्रश्न असतात. कांद्याचा प्रश्न आहे, किती या केंद्र सरकारने या ठिकाणी निर्यात बंदीसाठी मदत केली. आज 1200 रुपयावरती कांदा येऊन ठेपला. दुधाच्या बाबतीत आपण काय निर्णय घेता? गेल्या वर्षी या देशामध्ये 37 रुपये दुधाला भाव होता, आज 26 रुपयाला दुधाची विक्री त्या ठिकाणी करावं लागते. किती या शेतकऱ्याची पिळवणूक केंद्र सरकार करणार? आणि मग कसल्याही परिस्थितीमध्ये हे नालायक केंद्र सरकार जर आपल्याला हतबल करायचं असेल तर आपल्या सर्व सहकार्यांनी एकत्र येऊन, भले या सोलापूर जिल्ह्याचा विचार नाही तर इथं असणारा सर्वसामान्य मतदार, मग तो चांद्यापासून ते बांद्यापर्यंत आपल्या कुठल्याही गावामध्ये आपला फोन असेल, मित्र असेल, त्या सगळ्या मित्राला सांगा, येणारा कालखंड अतिशय गंभीर आहे. महाविकास आघाडीला आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी मदत करावी लागणार आहे. मला खात्री आहे, येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या राज्यातून महायुतीचं सरकार बर्बाद झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येऊन पुन्हा एकदा सोलापूर जिल्ह्याला विकासाच्या दृष्टीने नेण्याच्या दृष्टिकोनातून म्हणजे म्हणजे कुटुंब प्रयत्नाची पराकाष्ठा करतील हा विश्वासाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. अधिक न बोलता आमच्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या वरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विश्वास व्यक्त करून त्यांच्या हाती तुतारीचं चिन्ह दिलेलं आहे. पाटील साहेब, मी तुम्हाला एका मिनिटात सांगतो की निवडणूक लागली, रात्री 8च्या दरम्यानला लोकसभेचं माढ्याचं तिकीट डिक्लेअर झालं. मला कोणतरी माझा मित्र पल पल त्यांनी मला तिकीट डिक्लेअर आता या म्हणलं ठीक आहे. जरा असं माझ्या मित्राला सांगितलं, पाठदिशी पोस्ट तयार कर. आदरणीय साहेबाची धैर्यशील मोहिते पाटलाची पोस्ट 8:02 केली आणि माझ्या नेत्याला रणजितसिंह मोहिते पाटलाला सांगितलं, 8:05 सांगितलं, नमस्कार दादा, आता तुझा हातामध्ये तुतारी घ्या, तुतारीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून सातत्याने एक महिना झालं मला तालुक्यातील तमाम जनतेचा आशीर्वाद तुतारीच्या पाठीमाग आहे, आदरणीय पवार साहेबांच्या पाठीमाग आहे, हा विश्वास आम्ही सर्व मंडळींनी त्यांना दिला. सकाळ सकाळी साहेबांना सांगितलं, साहेबांनी माढ्याची परिस्थिती काय? साहेबांना माढ्याची जनता तुमच्यावर खुश आहे. कसं काय म्हणलं? म्हणजे तिथे जायचे तर म्हातारे आमचे सर्व तरुण कार्यकर्ते, आमच्या महिला भगिनी, वयस्कर मंडळी सांगतात, यावर्षी निवडणूक कुणाला मत द्यायचं? म्हाताऱ्याच्या तुतारी द्यायचं. साहेबांना माफी मागतो साहेब म्हणलं, पण तुम्हाला म्हातारा म्हणून म्हाताऱ्याला तुतारीला मतदान करायचं. हा निर्णय या सोलापूर जिल्ह्यातील राज्यातल्या तुतारीच्या सर्व माझ्या सहकार्याने घेतला. त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचा अंतःकरणापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपल्याला निश्चितपणे माढा लोकसभेचा खासदार मी पाटील साहेबांना विश्वास देतो. मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही सांगून संजय शिंदेला सांगितलं, तो कसा खासदार होतोय तेच बघतो. आणि ह्या खासदाराला पण दादा आम्ही सांगितलं, तू कसा खासदार होतोय की माझ्या जनता तुझ्या पाठीमागे लागून तुझा कटा काढल्याशिवाय सोडणार नाही. आणि ती शपथ आम्ही घेतलेली आहे. राज्यामध्ये एक नंबरचं मताधिक्य निश्चितपणे तुमच्या माझ्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून आपण दिवसाची रात्र करा, रात्रीचा दिवस करा, परंतु एक नंबरचं मताधिक्य आदरणीय धैर्यशील मोहिते पाटलांना, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना देण्याच्या संदर्भात प्रयत्नाची पराकाष्ठा करा ही आग्रहाची आणि नम्र विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
यानंतर.